स्वतंत्र विदर्भ राज्यासाठी व कोरोना काळातील संपूर्ण वीज बिल सरकारने भरावे, तसेच पेट्रोल, डिझेल, गॅस दरवाढ त्वरित मागे घ्यावी व 2020चा पीक विमा त्वरित मिळावा या मागण्यांसाठी विदर्भ राज्य आंदोलन समितीतर्फे 26 ऑगस्टला मूर्तिजापूर अमरावती टी पॉईंट दर्यापूर येथे रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. 1997 साली भाजपाने भुवनेश्वराला कार्यकारिणीत विदर्भाचा ठराव केला. लगेच अटलजींनी छत्तीसगड, उत्तरांचल, झारखंड ही 3 लहान राज्ये दिले, मात्र विदर्भ दिला नाही. 2014 मध्ये महाराष्ट्राच्या निवडणुकीत विदर्भाच्या जनतेला भाजपाने विदर्भाच्या नावाने मते मागितली. विदर्भाच्या जनतेने त्याच्यावर विश्वास ठेवून भाजपाचे 44 आमदार निवडून दिले व पुन्हा राज्यात भाजप शिवसेनेचे सरकार आले, पण विदर्भ वेगळा दिला नाही. विदर्भातील जनतेची दिशाभूल केली. परिणामी 2019 मध्ये विदर्भ राज्य आंदोलन समितीच्या आंदोलनामुळे व जनजागृतीमुळे 15 आमदार कमी करून विदर्भातील जनतेने भाजपाची सत्ता महाराष्ट्रातून संपवून टाकली. वीज विदर्भात तयार होते, जमीन, पाणी, कोळसा सर्व विदर्भाचे असताना महाराष्ट्र सरकार सतत विजेचे दर वाढवून जनतेची लूटमार करीत आहे. कारण सर्वात जास्त विजेचे दर महाराष्ट्रात आहे. तसेच कोरोना काळामध्ये उद्योगधंदे बंद असल्यामुळे जनतेचा रोजगार बंद होता. त्यामुळे कोरोना काळातील वीज बिल सरकारने भरले पाहिजे, तसेच पेट्रोल, डिझेल, गॅस दरवाढ मागे घ्यावी. सन 2020 मध्ये सोयाबीन पिकावर व्हायरस आल्यामुळे सोयाबीनचे पूर्ण पीक शेतकऱ्यांच्या हातातून गेले. तसेच कापूस पीक हे बोंड अळीमुळे संपूर्ण नष्ट झाले होते. त्यामुळे या पिकाचा पीक विमा त्वरित शेतकऱ्यांना मिळावा या मागण्यांसाठी 26 ऑगस्ट दुपारी 12 वाजता मूर्तिजापूर अमरावती टी पॉईंट दर्यापूर येथे हजारोंच्या संख्येने सामील होण्याचे आवाहन विदर्भ राज्य आंदोलन समितीचे युवा आघाडी जिल्हाध्यक्ष अमोल कंटाळे, जिल्हा उपाध्यक्ष सुनील पाटील, रवींद्रसिंह ठाकूर, विष्णू काळमेघ, रवी तराड, निखिल भायने, गणेश अरबट, रवींद्र उपाध्याय, प्रदीप वडदकर, राजेश काळे, सुभाष लाजूरकर, अशोक राणे, रावसाहेब गावंडे, विजय लाजूरकर, भाऊराव राणे यांनी एका प्रसिद्धी पत्रकाद्वारे केले आहे.
सर्वांचे स्वागत आहे. आजचे जे आंदोलन झाले त्याबद्दल तुमच्या मागण्या प्रशासनाकडून काय आहेत आणि तुम्हाला त्याबद्दल काय वाटते?
आज संपूर्ण विदर्भामध्ये 120 तालुक्यामध्ये रास्ता रोको आंदोलन आहे. या आंदोलनाच्या मागण्या अशा आहेत: स्वतंत्र विदर्भ राज्य आणि पेट्रोल डिझेल हे भाव सरकारने अव्वाच्या सव्वा खूप वाढवलेले आहे. डिझेल पेट्रोलचे भाव कमी व्हावे आणि 2020ला जो शेतकऱ्यांनी पीक विमा भरलेला आहे तो पीक विमा फक्त त्याचा मूग आणि उडद याचाच दिलेला आहे. मात्र मागल्या वर्षी सोयाबीनचं पूर्णपणे नुकसान झालेलं आहे. सोयाबीन या पिकावरती व्हायरस आला होता, त्याच्यामुळे सोयाबीनचं पीक अजिबात झालं नाही. त्यानंतर कपाशीवर बोंडअळी आली. बोंडअळी आल्यामुळे कपाशीसुद्धा पिकली नाही. त्याच्यामुळे पीक विमा कंपनीने शेतकऱ्यासोबत ही एक फार मोठी गद्दारी केलेली आहे आणि या पीक विमासोबत या सरकारचं साटलोटं असल्यामुळे नेहमीप्रमाणे दरवर्षीच शेतकऱ्याला पीक विमा त्याच्या हक्काचा सुद्धा मिळत नाही. पीक विमा कंपनीने कोट्यवधी रुपये शेतकऱ्याकडून जमा करून लुटलेले आहेत आणि त्याचा मोबदला शेतकऱ्याला दिलेला नाही. दुसरी गोष्ट अशी, कोणी म्हणते की बा तुम्हाला वेगळा विदर्भ कशासाठी पाहिजे? 28 सप्टेंबर 1953ला जेव्हा विदर्भ हा महाराष्ट्रामध्ये सामावून घेतला तेव्हा जो नागपूर करार झाला त्या करारामध्ये 23% वाटा हा विदर्भाचा होता. महाराष्ट्राच्या तिजोरीमध्ये 23% वाटा विदर्भाचा, शासकीय नोकऱ्यांमध्ये तरुणांचा वाटा 23% होता. हा संपूर्ण 23% वाटा त्या करारामध्ये असताना महाराष्ट्र सरकारने हा करार पाडला नाही. फक्त 7% हा वाटा विदर्भाच्या वाट्याला येत आहे. त्याच्यामुळे आम्हाला आमचे स्वतंत्र विदर्भ राज्य पाहिजे. दुसरी गोष्ट अशी आहे की महाराष्ट्र राज्य हे सर्वात कर्जबाजारी राज्य आहे. महाराष्ट्रावर 4,11,000 कोटीचे कर्ज आहे आणि त्या कर्जावरील 31,000 कोटी रुपयांचा सरकारला व्याज द्यायचा आहे. एकूण 4,42,000 कोटी रुपयाचं महाराष्ट्रावर कर्ज आहे. त्यामुळे महाराष्ट्रात राहून विदर्भाचा विकास होणार नाही. म्हणून आम्हाला आमच्या हक्काचे स्वतंत्र विदर्भ राज्य पाहिजे आहे आणि ते आम्ही मिळवणार.
मध्ये 11 जिल्हे आणि 120 तालुक्यामध्ये संपूर्ण ठिकाणी रास्ता रोको होता आणि आजपर्यंत आम्ही विदर्भासाठी अनेक आंदोलनं केली आणि 15 ऑगस्टपर्यंत आम्ही 7 दिवस नागपूरला 7 दिवसाचं ठिय्या आंदोलन पण केलं. आता सर्व झालं, आता आम्हाला आरपारची लढाई करायची आहे. आज म्हणून आम्ही रस्त्यावर उतरलो. आता आम्हाला सरकारसोबत रस्त्यावर उतरूनच लढायचं आहे. आम्हाला भगतसिंगाचाही मार्ग समजतो आणि गांधींचाही मार्ग समजतो. आजपर्यंत आम्ही गांधींच्या मार्गाने लढलो, पण येणारा काळ आम्ही भगतसिंगाच्या मार्गाने लढू, एवढंच बोलतो. जय विदर्भ.
श्रद्धा मस्के, Vidarbha news, Daryapur.